मटका अड्ड्यावर मनसेकडून खळखट्याक, मटका अड्डा केला उद्ध्वस्त. सांगलीतील पलूस तालुक्यात मनसेकडून मनसे स्टाईलने मटका अड्डा उद्ध्वस्त केलेला आहे. वारंवार पोलीस प्रशासनाला निवेदन देऊन सुद्धा कारवाई होत नसल्याने जिल्हा उपाध्यक्ष अविनाश जाधव, अंकुश पाटील यांच्या नेतृत्वात मटका अड्डा उद्ध्वस्त केलेला आहे. SANGLI जिल्हा हा अवैध धंद्याचा अड्डा झालेला आहे. मोठ्या प्रमाणात ड्रग्ज साठा, ड्रग्ज कारखाना, मटका, गुटखा, नशेच्या गोळ्या उघडपणे विक्री होत आहेत. पोलीस प्रशासन मात्र काहीच करत नाही. तसाच प्रकार पलूसमध्ये आढळून आल्यानं मनसेकडून पोलीस प्रशासनास निवेदन देऊनही कारवाई होत नसल्याने मनसे स्टाईलने हा अड्डा उद्ध्वस्त करण्यात आला.
SANGLI जिल्ह्यामध्ये अवैध धंदे जोरात चालू आहेत. आपण पाहिलं, दोन वेळा ड्रग्ज सापडले. एक एक वेळ कुपवाडमध्ये ड्रग्ज सापडलं, आत्ता तर ड्रग्जचा कारखाना साक कवठेमहांकाळमध्ये सापडला, तरीही पोलिसांचं लक्ष नाही. पुण्याचे पोलीस येऊन छापे टाकतायत, मुंबईचे पोलीस येऊन कारखाने उद्ध्वस्त करतायत ड्रग्सचे, मग सांगलीचे पोलीस करतायत काय? सांगलीमध्ये अनेक अवैध धंदे चालू आहेत. गुटखा, मटका आणि अशा नशेच्या गोळ्या खुल्ला सर्रासपणे विक्री होते. याच्याकडे कुठेही लोकप्रतिनिधी लक्ष देत नाही, नाही पोलीस प्रशासन. यांना अभय कुणाचं आहे? वेळोवेळी यांना निवेदन देऊनही यांनी दखल घेतली नाही. आमच्या पलूसच्या कार्यकर्त्यांनी त्या पोलीस प्रशासनाला निवेदन दिलं, तरीही मोठं कार्यालय थाटून त्या ठिकाणी मटका चालू होता, तो आज आमच्या कार्यकर्त्यांनी फोडून टाकला. यापुढेही जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी जिथे जिथे अवैध धंदे चालू असेल तिथं मनसे ते उद्ध्वस्त करून टाकणार. मग यांना काय करायचं पोलिसांना ते करू दे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.